जागतिक अपंग अ, सप्त्याच्या निमित्त आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले आहेत. आज यातलाच एक भाग म्हणून आम्ही आमच्या शाळेने आठवडी बाजार अ, इथे भरवला आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. या संदर्भातलीच माहिती आमच्या शाळेचे विद्यार्थी आपणास देत आहेत.
सोमनाथला उभं कर.
फिनेल हे आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी स्वतःही बनवलेलं आहे आणि ते अठरा वर्षाच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी बनवलेलं आहे. ते व्यावसायिक प्रशिक्षणाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं, त्यामुळे आम्ही त्यांना आपल्या संस्थेमध्येच त्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि याचं प्रोडक्ट आपलं मार्केटमध्ये सुद्धा आपण लॉन्च केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आपलं हे प्रोडक्ट जात आहे. यामुळे आपल्या जे मूकबधीर विद्यार्थी आहेत, जे दहावीनंतर बाहेर पडले, त्यांना एक व्यवसाय मिळालेला आहे. हां, आणि पेन्सिल, खोडरबर यासारख्या वस्तू ज्या प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्यांना लागतातच.
फिनेल कितीला? कितीला बॉटल?
फिनेलची किंमत व्हाईट फिनेल प पन्नास रुपये आणि कलरचं सत्तर रुपये असे आपण मार्केट रेटपेक्षा सुद्धा कमी रेटमध्ये ठेवलेले आहे. कारण आपलं उद्दिष्ट आहे की मुलांना व्यावसायिक शिक्षण मिळावं, हा त्यामागचा मोठा उद्देश आहे.
आणि फिनेल मी फिनेल वापरलं, खूपच सुंदर फिनेल आहे. मी मध्ये आले ते कार्यक्रमाला तेव्हा घेऊन गेले, खूपच सुंदर आहे, म्हणजे स्मेल पण खूप छान आहे त्याचा.
हां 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 आणि आपण प्रत्येक ठिकाणी यूज करू शकतो.
मी वापरलंय,
थ्री आणि वन आहे.
आणि आता ते तो तेच सांगत होता आपल्याला की याचा वास आणि याची स्वच्छता खूप चांगली आहे आणि फरशी खूप चांगली.
मी वापरलंय मी ह्याच्या अगोदर.
या स्टॉलवरती सर्व मुलींसाठी लागणारे रेग्युलर वापरायचे टॉप्स आहेत, लेगीज आहेत, डिझाईनचे नवीन फॅशनचे ब्लाऊज पीस आलेले आहेत ते पण आहेत. ते आमचे विद्यार्थिनी बसले आहेत, तर त्यांची इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी ते बघावं आणि घ्यावं. आता नवीन फॅशनचे टॉप वगैरे आहेत कॉलेजला वगैरे घालण्यासाठी, लेगीज आहेत आणि ते थंडीमध्ये घालण्यासाठी स्वेटर सारखं स्वेटर टाईप पण आहे.
बघ किती बघा बघायचं असलं तर
काय घ्यायचं असं तर सांग. सर्व साईज सर्व साईजमध्ये आहेत आपल्याकडे उपलब्ध.
बघा किती ब्लाऊज पीस वगैरे छान आहे.
लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी टॉप आहेत, लेगीज आहेत, एक्सेल, डबल एक्सेल सर्व प्रकारचे मिळतील. ब्लाऊज पीस पूर्ण एक मीटर आहे, म्हणजे ब्लाऊज तयार होऊन सुद्धा त्यातनं उरू शकतो.
किती पैसे?
ब्लाऊज पीस पूर्ण आहे, तुम्ही छोटी बाही, लांब बाही कोणती पण बनवू शकता आणि त्याची किंमत आहे एकशे दहा रुपये.
पैसे एकशे दहा रुपये. आता आपण ज्वेलरीच्या स्टॉलवर आलेलो आहोत. या सगळ्या वस्तू मुलींच्या साठी लागणाऱ्या आहेत. कानातलं, नाकातलं, रुमाल आणि वेगवेगळ्या बांगड्या, वेगवेगळ्या वस्तू आणि वेगवेगळ्या किमतीच्या या वस्तू आहेत. आणि या तुम्ही बघून तुम्हाला आवडेल त्या खरेदी कराव्यात अशी त्यांची इच्छा आहे. तर आपण सगळेजण स्टॉल बघूयात आणि काय आपल्याला पाहिजे ते घेऊयात.
बघा म्हणतोय.
इथं क्लेचर आहे, बांगड्या आहेत, हे कानातले आहेत,
अंगठे आहेत ना?
हा अंगठ्या आहेत,
थंडीत वापरायचं बरोबर. वीस रुपये.
हे कोल्ड क्रीम आहे, आता थंडी आहे त्यामुळे.
दे इकडे मला बघू, एक दे रे.
मेहंदीचे कोन आहेत.
हा,
घे. गावाला.
शेंगदाणे, फुटाणे हे सर्वांचेच लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांचे आवडणारे पदार्थ आहे. त्यामुळे स्टॉलला पण एक चटपटीतच नाव दिलेलं आहे. टाइमपास म्हणून सर्वजण हे खातात.
किती रुपयाला? पाचला. फुटाणे पाच रुपये.
हे पदार्थ जवळ असले की कधीच कोणी बोर होऊ शकत नाही.
चुरमुरे पाच.
हम्म.
खाऊन बघा, कारण
मुलांना आवडतात, यामुळे या स्टॉलमध्ये मुलांनी याचाही सहभाग अगदी आठवणीने केला आहे. समोसाची किंमत वीस रुपये आहे.
पण वीस रुपये.
बघूया आपल्या पाहुण्यांना याचा स्वाद कसा वाटतोय.
कोण घेते समोसा?
द्या ना तुम्ही
घेते मी नाही घेत.
आपल्या शाळेचे पालक आवर्जून त्यांनी समोसा घेतलेला आहे. ताई, आम्हाला त्याचा स्वाद कळेल का? आमच्या मुलांनी बनवलाय.
टेस्ट करून सांग कसा लागतो.
टेस्ट बघून सांगा.
हो हो,
हो,
टेस्ट बघून सांगा.
मुलांना खूप आतुरता असते, जी आपण वस्तू आणलेली आहे किंवा केलेली आहे त्याची टेस्ट कशी आहे.
मस्त.
कॅडबरी पाचला, एक गुड्डेचे बिस्किट दहा दहाला आहे ते आणि एक एक रुपयाचे चॉकलेट. लहान मुलांचं अतिशय आवडतं दुकान.
खरेदी करून काहीतरी एन्जॉय करतात ते पण दाखवता येतील ना.
हा, तेच ना.
ये पुढं.
सगळ्यांच्या आवडीचा स्टॉल आहे पाणीपुरीचा आणि एका डिश मध्ये पाच पुऱ्या असतात.
चटपटीत चाट.
ओ, पैसे किती आहेत त्याचे? एक डिश पंचवीस रुपये.
पंचवीस रुपयाला एक डिश.
पंचवीस रुपये
बनव एक डिश.
एक डिश कर.
पुऱ्या घेतल्या, पुऱ्या खाल्ल्या की कसं मनाला एकदम छान वाटतंय. बघा खाऊन असं तो सांगतोय. पुऱ्या पाणीपुरी सगळ्यांचा आवडता चटपटीत पदार्थ आहे, त्यामुळं प्रत्येकाला पाणीपुरी
आणि सर्वजण खा म्हणतोय तो.
आणि सर्वांना आवडती पाणीपुरी ही.
खावीच वाटते. त्या दृष्टीनं या मुलांनी हा स्टॉल इथं उभा केलेला आहे.
तुम्ही दोघांनी खाल्ली का? आवडली का पाणीपुरी? खाल्ली? छान आहे का?
गोड आहे का?
हा, पाणीपुरी.
Thank you madam.
हा खावा मॅडम, मला सांगा जरा कसे.
घ्या, टेस्ट सांगा मॅडम.
हा, छान आहे.
दहाचे तीन.
लिंबू दहाचे तीन.
वीस रुपये पावशेर, वीस रुपयाचे अर्धा किलो काकडी.
डायरेक्ट पावशेर. त्याला विचार ना.
किती पैसे झाले?
खरंच मामा.
काकडी हा बरोबर, पण ह्याचे पैसे किती झाले? दहा रुपये. बरोबर बरोबर. सांग.
इथंही वेगवेगळ्या भाज्यांचे स्टॉल लावलेले आहेत. यामध्ये अगदी सगळे प्रकार आपण पाहत आहात, मिरची, लिंबू किंवा बाकीचं सगळं. हे सुद्धा आपण सगळ्यांनी इथं येऊन घ्यावं असं तो सांगतोय. यानंतर भाज्यांची किंमत विचारतोय, तर तोही अतिशय उत्कृष्टरित्या सांगण्याचा प्रयत्न त्याचा आहे.
मिरची केवढ्याला आहे?
काकडी कशी काकडी?
मिरची पंधरा रुपये.
पंधरा रुपये,
काकडी वीस रुपये अर्धा किलो.
आपण खरेदी. मिरची,
वीस रुपये,
लिंब
दहा रुपयाला दोन. वेगवेगळ्या भाज्या भाज्या घेणं म्हणजे ही आपली महत्त्वाची गरज आहे. आणि सर्वात प्रथम मुलांना व्यावसायिक दृष्टीनं प्रथम जर शेतकरीचा शे- मुलगा म्हणून ओळख असेल तर भाज्या विकणं हे जमलंच पाहिजे. आणि या उद्दिष्टाने आमच्या शाळेतील या मुलांनी भाजीचा स्टॉल लावलेला आहे. भाजीची किंमत पंधरा रुपये, वीस रुपये, अगदी छानरित्या मुलं सांगताय.
मेथी केवढ्याला आहे?
मेथी पंधरा रुपये.
मेथी आणि पालक
पंधरा रुपये,
कोथिंबीर
हा ती किती? कोबी
पंधरा वीस रुपये. वीस रुपयाला
वीस रुपये,
कोबी कोबी हा आणि ते
वीस रुपयाला एक म्हणतोय. पंधरा रुपये. ते वीस रुपये सांगितले की त्याने. कोथिंबीर वीस छान आहे ना भाजी पण छान आहे, एकदम मस्त आहे भाजी.
सांगितले का?
पालक कितीला?
पंधरा.
पंधरा रुपये. पंधरा रुपये.
ते सांगतायत की कलिंगड हे शरीराच्या म्हणजे शरीरात जे पाण्याची कमतरता असते ती कलिंगड खाल्ल्याने पूर्ण होते, त्यामुळे
दहा रुपयाला एक प्लेट आहे.
दहा रुपयाला एक प्लेट आहे.
अनिकेत,
आणि
एक प्लेट दे कलिंगड.
ते खायला खूप चोवीस चवीचं असतं आणि शिवाय शरीरात पाण्याची कमतरता पूर्ण करतं.
हा.
अ, भेळचा गाडा आहे, यावरती मुलांनी सांगितल्याप्रमाणे त्याने भेळच्या गाड्याला तो भेळ बनवतोय. काहीतरी स्वतःचा स्वव्यवसाय प्रशिक्षणा दृष्टीतनं त्यांचा केलेला एक छोटासा प्रयत्न, इथून कदाचित त्यांचा उद्या उभं राहण्याचा मार्ग असेल.
एकदम छान करायचं. हे घ्या सगळ्यांनी.
सर, तुमची मॅडम तुमची टेस्ट आणि तुमचं
मॅडम, तुम्ही टेस्ट घेऊन सांगा कसे आहे.
टेस्ट घेऊन सांगा मुलांना कशी झाली.
छान.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.